नमस्कार बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लोकमान्य टिळक 10 ओळी निबंध. लोकमान्य टिळक हे एक क्रांतिकारी देशभक्त होते. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळक यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व वडिलांचे नाव गंगाधर होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे व अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. लोकमान्य टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडले. लोकमान्य टिळक यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती साजरी करणे सुरू केले. अखेर 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळक यांनी अखेरचा श्वास घेतला. लोकमान्य टिळक एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांनी देशवासियांना एकजूट होऊन संघर्ष करण्याची प्रेरणा दिली. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.